shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील झारेकर गल्ली येथे महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम रंगला होता. विविध स्पर्धेंनी होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात महिलांचा उत्साह संचारला होता. जय तुळजा भवानी महिला बचत गटाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रंगलेला हा खेळ पैठणीच्या कार्यक्रमात विविध स्पर्धेंचा सामना करीत महिलांनी मनोरंजनात्मक खेळाचा आनंद लुटला. सर्व धर्मीय महिलांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदविला होता. सोनाली दुर्गुड यांनी प्रथम कार्यक्रमाची पैठणी साडी पाच हजार रुपये रोख असे बक्षीस पटकावले. ahmednagar जिल्हा श्रमिक असंघटित कष्टकरी कामगार संघटनेच्या वतीने लोकसभा मतदान जनजागृती अभियान राबवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मतदान जनजागृती रॅली काढून चौक सभा घेण्यात आल्या. यावेळी ahmednagar जिल्हा श्रमिक असंघटित कष्टकरी कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विलास कराळे पाटील समवेत सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. ahmednagar धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या चौदा मे जयंतीच्या दिवशी प्रोफेसर चौकात पुतळा बसविण्याच्या मागणीसाठी अनेक पत्रव्यवहार करून देखील अद्यापही कारवाई करण्यात आली नसल्याने छावा संघटनेच्या वतीने ahmednagar महापालिका आयुक्तांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे. चौदा मे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पुतळा बसविण्यात यावा, अन्यथा अकरा मे पासून उपोषण सुरू करणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. यावेळी छावा संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्षा सुरेखाताई सांगळे, शिवप्रतिष्ठान जिल्हाध्यक्ष बाबू ठांगणे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उन्हाळी हंगामातील उष्णतेच्या लाटेमुळे उद्भवणाऱ्या या उष्माघाताने मानव, पशुपक्षी यांच्यावर होणारे दुष्परिणाम टाळण्याच्या दृष्टीने घ्यावयाच्या दक्षता याबाबत सूचना निर्गमित केल्या आहेत. त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनातर्फे नगरमधील तापमान नागरिकांना दक्षता घेण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. पंचावन्न वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनात उपस्थित राहण्याचा क्षण एखाद्या प्राध्यापकाच्या जीवनात क्वचित येतो. तो क्षण माझ्या वाट्याला आला, त्यामुळे माझं मन समाधानाने आनंदाने भरून पावलंय, अशा भावना प्राध्यापक प्रताप यांनी व्यक्त केल्या. प्रसंग होता एकोणीसशे एकोणसत्तर सत्तर सालच्या शास्त्रीय विभागाच्या प्री डिग्री वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या पंचावन्न वर्ष झाल्याच्या स्नेहसंमेलनाचा पंचावन्न वर्षानंतर पुन्हा भेट झाल्याने या विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला. ahmednagar क्लब येथे पार पडलेल्या या कार्यक्रमात पुणे शहर व नगरमधील बत्तीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.